EVM रद्द करा या मागणीसाठी आपण दिल्लीमध्ये उद्या जंतर मंतरवर आंदोलन करणार होतो. मात्र प्रजासत्ताक दिनानिमित्त सुरक्षेमुळे आम्हाला परवानगी नाकारण्यात आल्याचं उत्तम जानकरांनी सांगितलंय. तर बॅलेट पेपरवर निवडणूक लढण्यासाठी आपण राजीनामा द्यायला तयार असल्याचा पुनरुच्चारही जानकरांनी केलाय. दिल्लीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे.
26 जानेवारीच्या निमित्तानं सुरक्षेचा असू शकतो, पण 1 फेब्रुवारी नंतर <clears throat> मात्र आम्ही सगळ्या राजकीय पक्षाशी, मी ज्या शरद पवार पक्षाचा आमदार आहे, अजूनही काँग्रेस असेल, इतर पक्ष असेल, शिवसेना असेल, आम्ही या जंतर मंतरवरती किंवा mumbai मध्ये एक भव्य अशी मोटारसायकल रॅली लाख 2 लाख लोकांची, दिल्लीला आलो तर हरियाणासह या जंतर मंतरवरती यायचं असं नियोजन आहे. म्हणजे खात्रीने सांगतो की EVMचा स्फोट या चोरीचा स्फोट कुठं ना कुठंतरी दिल्ली निवडणूक असेल किंवा भविष्यामध्ये असेल किंवा मेहमूद प्राचाजीच्या माध्यमातून हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, कुठं ना कुठंतरी आम्ही न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो. आणि इलेक्शन कमिशनला मी चॅलेंज दिलेला आहे, माझा <clears throat> तुम्ही बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेत असाल तर राजीनामा या क्षणाला द्यायला तयार आहे. आणि तसं मी त्यांना लेखी सुद्धा काल त्या ठिकाणी दिलेला आहे.